ताई, तुमचा विजय झा- विजय झालेला आहे, काय सांगणार आहात?
सगळ्यात पहिले प्रभाग बाराचे माझे पि- अ, देवतुल्य माझ्या प्रभागातील जनता यांचा मी सगळ्यात पहिले आभार मानते. त्यांनी मला इतक्या बहुमताने निवडून दिलं. माझे भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानते. आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय देवेंद्रजी, भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी, सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानते, धन्यवाद देते.
जनतेने एक चांगला कौल दिलाय तुम्हाला, जनतेच्या कशा पद्धतीने आभार मानणार आहात तुम्ही?
जनतेचा आभारच आहे, जनतेनेच आम्हाला.
चला, चला. हा, काय सांगणार आहे, तुमचा विजय झालेला आहे?
मी खरं तर पूर्ण प्रभाग बाराची जेवढी जनता आहे त्यांचे खूप खूप आभार मानेल, त्यांचे धन्यवाद मानेल, कारण की त्यांनी खास करून एक मिनिट थोडस थोडस मी प्रभाग बाराचे जेवढे पण नागरिक आहेत त्यांचे खास करून धन्यवाद म्हणेल, कारण की ही लढाई माझ्यासाठी बिलकुल सोपी नव्हती. खूप माझे या या लढाईमध्ये अपप्रचार झालेला आहे, वैयक्तिक आघात करण्यात आलेला आहे, पण मी त्याचं उत्तर देऊ शकत होती, पण मी उत्तर दिलं नाही, कारण की मला ठाम विश्वास होता माझ्या नागरिकांवर, माझ्या इथल्या जनतेवर, ते नक्कीच रिझल्टच्या दिवशी ते उत्तर देतीलच आणि त्यांनी उत्तर दिलेलं आहे की जनता कोणाकडनं आहे. तर म्हणून आजच्या दिवशी मी फक्त एवढंच म्हणेल की भारतीय जनता पार्टीचे जेवढेही कार्यकर्ते आहेत त्यांचे मी खूप खूप आभार मानते. खास करून माझ्या प्रभागातले जेवढेही नागरिक आहेत त्यांचे पण मी खूप खूप आभार मानते.
छत्रपती शिवाजी महाराज सौंदर्यीकरण होणार.
नक्कीच दाबामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी स्मृती जी प्रतिमा बनलेली आहे त्या परिसराचा जो भाग आहे तो त्याचा नक्कीच आम्ही पाच चारही नगरसेवक मिळून सौंदर्यीकरणाचं काम लवकरात लवकर पूर्ण करू.
खूप खूप धन्यवाद. आम्ही तो मुद्दा गाजवलेला होता आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
तुमचे पण खूप खूप आभार, कारण की मला माहिती आहे प्रचाराच्या दौरान तुम्ही आमच्या आमचे जे काय विचार आहे ते जनतेसमोर तुम्ही आप मांडले. खास करून डब्ल्यू एच चॅनलचे मी खूप खूप आभार पण मानते आणि पुढे पण आम्ही तुम्ही आमच्यासोबत असाच राहाल असा विश्वास पण ठेवते.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
तर नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सौंदर्य करण्यासाठी चारही उमेदवार आहे ते प्रयत्न करतील असं या ठिकाणी सांगितलं. आपल्यासोबत या ठिकाणी हो गणेश भाऊ, आज तुमच्या या ठिकाणी विजय झालेला आहे. तुम्ही वचन दिला होता छत्रपती शिवाजी महाराज यां- छत्रपती शिवाजी महाराजांनी सौंदर्य करणार धाब्या प्रकारचे होणार, काय सांगणार आहात?
बिलकुल आम्ही कमळाच्या आमच्या भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार चांगल्या मताने निवडून आले. आम्ही जे जे आमच्या मतदारांना अ, सांगितलं आहे ते ते सर्व कामं आम्ही करणार आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सौंदर्य करणार आम्ही करणार, हे पक्क निर्णय पक्का झालेला आहे.
आम्ही बातमी चालवली होती, जो सौंदर्यकरण करणार त्यालाच आम्ही मत देणार, पण मात्र जनतेने तुम्हाला मत दिले.
बिलकुल मला सर्व सर्व धर्म सर्व सम- धर्माच्या लोकांनी मदत केली आणि ज्यांना शिवाजी महाराजाच्या त्या याचे त्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली. सगळ्याकडून आम्हाला मदत झाली आहे. त्यामुळे आम्ही आमच्या प्रभागात चारही कमळ आमचे फुलले आहे.
अरे यार मेरे को दो मिनट तो दो यार, तुम लोग यार कैसे कर रहे? अरे भैया, अरे नहीं नहीं, अरे एक मिनट दो मेरे को. हाँ हाँ उतार दो भैया, उतार दो. एक मिनट तो मैं एक मिनट, अरे एक, एक मिनट दो, एक मिनट भैया को एक मिनट बस, मेरे को एक मिनट दो बस. विक्रम बाबू, आपको हराने के लिए सारी ताकतें तैयार हो गई थी, लेकिन फिर भी आप चुनकर आए हो, क्या बताना चाहोगे? एक्टिवा चली है प्रभाग में,
एक्टिवा चलिए, माई बाप जनता का आशीर्वाद मिला है, पक्ष श्रेष्ठी का आशीर्वाद मिला है. अगर मैं एक ही बात कहना चाहता हूं कि पत्थर दिल नहीं सुनता फरियाद किसी की और मेहनत नहीं जाती बर्बाद की.
जनता को क्या कहना चाहोगे जो जनता ने आपको साथ दी है?
जनता जनता मैं हमेशा मेरे लोगों के बीच में रहूंगा, उनके काम करूंगा और इस बार विकास की नई गाथा प्रभाग बारह में लिखी जाएंगी.
भाऊ, दर्शनी ताईंचा विजय झालेला आहे, काय सांगणार आहात, काय सांगणार आहात? प्रभाग बारा तुम्हाला चांगला कौल मिळताना
प्रभाग बाराच्या जनतेला भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या कामावर विश्वास होता. त्या कामाच्या अनुभवावर लोकांनी विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांना असा मताधिक्य दिलेला आहे. रेकॉर्ड तोड मताधिक्याने चारही उमेदवार आपले विजयी झालेले.
का- कार्यकर्त्यांनी मोठा साथ दिला, तुमच्या सोबत राहिले सतत, काय सांगणार आहात कार्यकर्त्यांकरिता तुम्ही?
भारतीय जनता पार्टीचं संघटन हे पहिलेपासून लोकांसोबत जुळून काम करत असतं. बारा बाराही महिने चोवीसही तास भारतीय जनता पक्षाचं संघटन हे लोकांमध्ये राहतं, राबतं आणि पक्ष नेतृत्व गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब हे याला बांधून सुद्धा काम करून घेतात, ही त्यांची उपलब्धी आहे.
जनतेचे आभार कशा पद्धतीने मानणार आहे?
जनतेने सांगितल्याप्रमाणे त्यांनी चारही उमेदवारावर विश्वास ठेवलेला आहे, त्यांच्या कामावर विश्वास ठेवलेला आहे. जनतेला यापुढे चारही उमेदवारांकडनं कुठल्याही प्रकारे कुठल्याही तक्रारीची संधी हे उमेदवार देणार नाही, असा मी विश्वास व्यक्त करतो.